नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi dr Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगामध्ये उष्णता होणे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. त्यामध्ये खास करून अंगामध्ये उष्णता निर्माण झाल्यानंतर त्याची लक्षणं आणि चिन्ह कुठली दिसून येतात, अंगामध्ये उष्णता निर्माण करणारा आहार कुठला, अंगामध्ये उष्णता निर्माण करणाऱ्या कुठल्या सवयी आहेत, यासोबतच उष्णता कमी करण्यासाठी कुठला आहार घ्यावा, कुठला वर्ज्य करावा अर्थात पथ्य पाळावं, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनशैलीमध्ये लाईफस्टाईलमध्ये कुठले कुठले बदल करावे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच जर अंगामध्ये उष्णता असेल तर ती कायमस्वरूपी बंद करण्यासाठी, कमी करण्यासाठी, शरीरातून बाहेर काढण्यासाठी आणि शरीर कायमस्वरूपासाठी थंडगार करण्यासाठी कुठले कुठले घरगुती उपाय करायचे आणि कुठले कुठले उपचार करायचे जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा उष्णता होणार नाही याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे. मात्र त्याआधी सर्वांना विनंती असेल, जर तुम्ही health Marathi doctor Hukire SV या चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया उष्णता अंगामध्ये वाढली आहे हे कसं ओळखायचं, कुठली चिन्ह आणि लक्षणं शरीरामध्ये निर्माण होतात ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये हीट वाढली आहे, उष्णतेनं जोर धरला आहे. सगळ्यात मुख्य असलेली लक्षणं नीट लक्ष देऊन ऐका. ऊन किंवा उष्णता अजिबात सहन होत नाही, उन्हाळ्यामध्ये अंगाची लाही लाही होते. यासोबतच मार्च, एप्रिल, मे महिना असेल किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये असणारी जी ऑक्टोबर हीट आहे ही देखील या रुग्णांना सहन होत नाही. किंवा काही काही रुग्णांना तर कुठलाही महिना असू द्या, कुठलाही सीझन असू द्या, थंडी असू द्या, गरमी असू द्या, 12 महिने 24 तास अंगामध्ये उष्णताच असते. वारंवार तोंड येणं, पोटामध्ये आग होणं, भडभड करणं, लघवीला जळजळ करणं, लघवी गरम येणं, डोळे लाल होणं, डोळे गरम होणं, हातापायाच्या तळव्याला जास्तीचा घाम येणं, काखेमध्ये, डोक्यावरती, चेहऱ्यावरती, मानेवरती जास्तीचा घाम येणं, हातापायाच्या तळव्याची त्वचा सोलून निघणं, केस पांढरे होणं, केस जास्त प्रमाणामध्ये गळणं, वारंवार पित्त होणं, ऍसिडिटी होणं, छातीमध्ये जळजळ करणं, चेहऱ्यावरती मुरुम पुटकुळ्या येणं, चेहऱ्यावरती वांग येणं, चेहरा निस्तेज होणं, त्यावरती सुरकुत्या पडणं. काही लोकांचं अंग वरून हात लावला तर थंडगार लागतं, पण मध्ये त्या व्यक्तीला अतिशय गरम वाटतं, जणू काय की आतमध्ये काहीतरी गरम विजतो आहे अशा प्रकारची भावना पोटामध्ये किंवा संपूर्ण शरीरामध्ये या रुग्णांच्या होते. 24 तास त्या रुग्णांना आतल्या आत त्यांचं अंग गरम असल्यासारखं जाणवतं. यासोबतच पित्त प्रवृत्ती वाढते, जास्तीचा थकवा जाणवतो, कुठल्याच कामामध्ये मन लागत नाही, उत्साह राहत नाही. ही सगळी झाली उष्णता वाढल्याची लक्षणं. आता पाहूया उष्णता कमी करण्यासाठी कुठले 5 महत्त्वाचे घरगुती उपाय करायचे जेणेकरून तुमची उष्णता शरीरातली नैसर्गिकरित्या निघून जाईल, कायमस्वरूपी निघून जाईल, तुम्हाला थंडगार वाटायला लागेल.
बऱ्याचदा आपण काय करतो की वरवरचे उपाय करतो, तात्पुरती उष्णता थांबते, परत उष्णता सुरू होते. पण आजचे हे उपाय जर तुम्ही नियमितपणे केले तर तुम्हाला परत परत उष्णता होणार नाही. तुमची उष्ण प्रकृती जी आहे शरीराची ती कायम स्वरूपासाठी थंड होण्यासाठी मदत होईल, तेही नैसर्गिकरित्या कुठलाही साईड इफेक्ट न होता. याशिवाय तुम्हाला याला जास्तीचा खर्च करायची गरज नाही. घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करून तुम्हाला ही उष्णता कायमस्वरूपी घालवता येऊ शकते. तर नीट लक्ष द्या. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे काळे मनुके. रात्री झोपण्या अगोदर 15 ते 20 काळे मनुके धुवून घ्या, ते पाण्यामध्ये भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर ते मनुके उपाशी पोटी बारीक चावून खा, तुम्हाला फायदा होईल. पिवळे मनुके आणि काळे मनुके अशा दोन प्रकारचे मनुके बाजारामध्ये उपलब्ध असतात, पण काळे मनुके हे आपल्याला उष्णता कमी करण्यासाठी मदत करतात. यासोबतच या काळ्या मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. जर तुम्हाला उष्णतेमुळे तुमचं आतडं कोरडं पडत असेल, आतडं कोरडं पडल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित पोट साफ होत नसेल, संडास कडक होत असेल, उष्णतेमुळे तुम्हाला पचनशक्ती मंदावलेली असेल, तर अशा वेळी याच्यामध्ये असणाऱ्या फायबरमुळे तुमची पचनशक्ती वाढून तुमच्या पोटाचा कोटा देखील चांगल्या प्रकारे साफ होण्यासाठी मदत होते. यासोबतच याच्यामुळे रक्तवाढीसाठी देखील चांगला फायदा होतो. त्यामुळे तुम्हाला डबल टिबल फायदा ह्या भिजवलेल्या काळ्या मनुक्याचा होऊ शकतो. सोबतच अंगामध्ये गरम वाटणं, वारंवार पित्त होणं, उष्णता वाटणं, लघवी गरम होणं, वारंवार तहान लागणं, तोंड कोरडं पडणं या देखील समस्या याच्यामुळे कमी होऊ शकतात. मनुक्यांच्या मध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे शरीरामध्ये तयार झालेले जे काही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, टॉक्सिन्स आहेत, विषारी घटक आहेत चयापचयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून तयार झालेले, हे देखील बाहेर काढून टाकण्यासाठी या काळ्या मनुक्याचा चांगला फायदा होतो. दुसरा आहे आवळा चूर्ण किंवा आवळा ज्यूस. आता आवळा ज्यूस कधी घ्यायचा? जेव्हा आवळ्याचा सीझन असतो तेव्हाच तुम्ही आवळ्याचा ज्यूस घ्या. काहीतरी बाजारामध्ये कुठेतरी आवळ्याचा ज्यूस बनवून ठेवलेला आहे, प्रोसेस्ड प्रक्रिया केलेला डबा बंद आहे, तर तो तुम्ही वापरू अजिबात नका. जर तुमच्याकडे फ्रेश आवळे असतील तर तुम्ही त्याचा ज्यूस घरामध्ये बनवा आणि तोच तुम्ही प्या. एरवी जेव्हा सीझन नसतो आवळ्याचा तेव्हा तुम्ही आवळा चूर्ण घ्या. साधा पाण्यामध्ये आवळा चूर्ण टाकून तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक आहे, त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, उष्णता तर चांगली कमी होते, शरीराला अतिशय नैसर्गिक थंडावा या आवळ्याच्या चूर्णमुळे आपल्याला येणार आहे. त्वचा कोरडी पडत असेल, त्वचेवरती सुरकुत्या येत असतील, डोळे कोरडे पडत असतील, डोळ्यातलं पाणी कमी झालं असेल, अश्रू कमी झाले असतील आणि डोळे लाल होत असतील, चरचर करत असेल, आग होत असेल किंवा दृष्टी कमी झाली असेल, अंधुक दिसत असेल, याच्यासाठी देखील हे आवळा चूर्ण, आवळा ज्यूस आपल्याला मदत करणार आहे. सोबतच तुमचे केस कमी वयामध्ये पांढरे होत असतील, केस लवकर गळत असतील, केसामध्ये कोंडा होत असेल तर हे देखील तुम्हाला या आवळा ज्यूस किंवा चूर्णी कमी होण्यासाठी फायदा होणार आहे. तिसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे कोकम सरबत, ज्याला आपण आमसूल असं म्हणतो. हे आमसूल याचं सरबत आपण बनवू शकतो. खास करून उन्हाळ्यामध्ये हे फेमस असतं. ज्या व्यक्तींना वारंवार तहान लागते, सतत अशक्तपणा, थकवा जाणवतो, खास करून उन्हाळ्याच्या सीझनमध्ये किंवा जास्तीची उष्णता असल्यामुळे त्यांचं शरीर वारंवार थकून जातं, अशा वेळी हे कोकम सरबत अतिशय चांगला गुणकारी फायदा देतं. खास करून जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये किंवा उष्णता असल्यामुळे 24 तास 12 महिने हाताची त्वचा सोलून निघत असेल उष्णतेमुळे तर ही कमी होण्यासाठी या कोकममुळे फायदा होतो. बऱ्याचदा तुम्ही दही, चिंच किंवा लिंबू खाल्ल्यानंतर उष्णता होत असेल, मात्र तुम्हाला ते आंबट खायची जास्त आवड असेल तर त्याऐवजी तुम्ही कोकम किंवा हे आमसूल तुमच्या आहारामध्ये वापरू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला आंबट चवीचा सुद्धा आस्वाद घेता येईल आणि उष्णता किंवा पित्त देखील होणार नाही. त्याच्यामुळे हा एक वेगळा फायदा तुम्ही या कोकमचा, आमसूलचा घेऊ शकता. उष्णता अंगामध्ये होत असेल, अंगाची लाही लाही होत असेल तर 2-3 तुकडे कोकमचे एक ग्लासभर पाण्यामध्ये टाका आणि ते पाणी तुम्ही गाळून प्या. एकदम लगेचच तुम्हाला तरतरी येईल, शांत वाटेल, थंडगार वाटेल. यासोबतच या कोकममुळे पचनशक्ती देखील चांगली वाढते. कोकम हा पाचक समजला जातो, सोबतच तुमच्या तोंडाची चव देखील चांगली येण्यासाठी फायदा होतो. बऱ्याचदा तोंडाची चव निघून जाते उष्णतेमुळे, जिभेला चवच लागत नाही, काय खावंसं वाटत नाही. मग अशा वेळी जर कोकम तुम्ही खाल्लं पिलं तर तुम्हाला तुमच्या तोंडाची चव चांगली वाटते, तोंडामध्ये रुची निर्माण होते आणि तुम्हाला भूक वाढते, भूक लागते, तुम्ही भरपूर खाता, पोषक आहार तुम्हाला मिळाला की तुम्हाला तरतरी यायला लागते आणि उष्णता तर गायबच होऊन जाते.
चौथा उपाय आहे सब्जा.
ज्याला आपण वन तुळशीच्या बिया असं म्हणतो. सब्जा हल्ली खूप फेमस होतोय. तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये देखील हा सब्जा खाऊ शकता. चमच्याभर सब्जाच्या बिया तुम्ही अर्धा तास पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजू घाला आणि त्या भिजू घातल्यानंतर त्याच्यामध्ये चिकटपणा येतो आणि हा चिकटपणा म्हणजे जेल सारखं होतो. या सब्जामध्ये उष्णता कमी करणारे अतिशय चांगल्या प्रकारचे नैसर्गिक गुण असतात आणि त्याच्यामुळे तुमची उष्णता निघून जाते, आतडी थंड होतात, एकूण शरीर थंड होतं आणि जो चिकटपणा आहे याच्यामुळे एक मांसपेशी आणि सांध्यामध्ये लवचिकता येते, त्यांना एक वंगण मिळतं आणि त्याच्यामुळे त्यांचा देखील विकार असेल कुठला तर तो देखील कमी होण्यासाठी मदत होते. पोट चांगल्या प्रकारे साफ होतं, पोटामध्ये भडभड होणं, आग होणं अशा समस्या सब्जामुळे होत नाही. खास करून उन्हाळ्यामध्ये याचा सेवन जास्त प्रचलित आहे. पण मात्र जर तुम्हाला कधीही अशा प्रकारचा उष्णता जाणवत असेल कुठल्याही सीझनमध्ये तर तुम्ही सब्जाचा वापर करू शकता. साधारण सकाळी तुम्ही हा सब्जा भिजू घालून दुपारच्या नंतर किंवा सायंकाळच्या वेळेला याचं तुम्ही सेवन करू शकता. सब्जाच्या सेवनामुळे तुमची लघवीची आग कमी होईल, वारंवार मूत्रमार्गाचा संसर्ग होत असेल तो कमी होण्यासाठी मदत होईल, हातापायामध्ये गरम वाटत असेल किंवा अंगामध्ये गरम वाटत असेल तर ते देखील कमी होईल. पित्त, वात आणि कफ ह्या तिन्ही प्रवृत्तीचा नाश होण्यासाठी सब्जा अत्यंत गुणकारी औषध आहे. यासोबतच त्वचेचा काही आजार असेल, वारंवार मुरुम पुटकुळ्या येत असतील, शरीरामधली उष्णता त्वचेवरती उठत असेल, चा परिणाम म्हणून त्वचेवरती खाज होत असेल, सुरकुत्या पडत असतील, गांधी येत असतील, पुटकुळ्या येत असतील, मुरुम येत असेल किंवा वांग येत असेल तर हे देखील कमी होण्यासाठी या सब्जामुळे फायदा होतो. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय घरगुती तो म्हणजे धने. यासाठी तुम्ही पाव किलो धन्याची पावडर तयार करून ठेवा, मिक्सरमधून किंवा कुटून तुम्ही बारीक करून ठेवा एका भरणीमध्ये, आणि जेव्हा तुम्हाला याचं सेवन करायचं तेव्हा रात्रीच्या वेळेला एका रिकाम्या ग्लासमध्ये एक चमचा धन्याची पावडर टाका, त्याच्यामध्ये एक ग्लास कोमट पाणी ओतून ठेवा, झाकून ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे गाळून घ्या आणि उपाशीपोटी तुम्ही प्या. तुमचं शरीर दिवसभर थंडगार राहील. या धन्यामध्ये थंड गुण असतात, पचनशक्ती सुधारण्यासाठी फायदा होतो. मूत्रविकार असेल, लघवीला जळजळ होत असेल, वारंवार मूत्रमार्गाचा संसर्ग, युरिन इन्फेक्शन होत असेल, जळजळ, रक्त येणं, अजून काही वारंवार तिथं खाज येणं, ह्या देखील समस्या याच्यामुळे कमी होतात. शरीरामध्ये होणारी आग, जळजळ, भगभग, भडभड कमी होते. डोळ्यांची खाज होत असेल, डोळे लाल होत असतील, डोळ्यामध्ये गरम वाटत असेल, डोळ्यातून सारखं पाणी येत असेल, चरचर करत असतील डोळे, याच्यामध्ये देखील याच्यामुळे फायदा होतो. यासोबतच आम्लपित्त वारंवार होत असेल, त्याच्यामुळे जळजळ होत असेल, अंगामध्ये गरम किंवा गुळण्या येत असतील, हा देखील त्रास या धन्याच्या पाण्यानं कमी होतो. हे पाणी तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला पिऊ शकता. जर सकाळी प्यायचं असेल तर संध्याकाळी भिजू घाला, रात्री प्यायचं असेल तर तुम्ही सकाळी भिजू घाला. आता पाहूया उष्णता होऊच नये, उष्णता शरीरामधली वाढूच नये, पित्त प्रवृत्ती वाढू नये किंवा उष्ण प्रवृत्ती शरीरातली वाढूच नये म्हणून आपल्या जीवनशैलीमध्ये, लाईफस्टाईलमध्ये काय बदल करायचे, आहारामध्ये काय बदल करायचे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या आजारासाठी आहारामध्ये किंवा तुमच्या जीवनशैलीमध्ये, लाईफस्टाईलमध्ये बदल करता, तेव्हा आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये आणि आहार विहारामध्ये बदल केले तर आपल्याला मेडिसिनपेक्षा सुद्धा जास्त चांगला फायदा होतो. आपल्याला त्याच्यासाठी औषधोपचार वारंवार करावा लागत नाही जर आपण याच्यामध्ये बदल केले तर. त्यासाठीच म्हणून उष्णता कमी करण्यासाठी काय करायचं तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे रात्री जागरण अजिबात करू नका. रात्रीच्या वेळेला शांत, समाधानकारक पुरेशी झोप घ्या. जर गरज असेल तुम्हाला खरंच तिथं नाईट शिफ्ट असते किंवा नाविलाज असतो, रात्री झोप मिळणं शक्यच नसतं, अशा वेळी मात्र तुम्ही तिथं शरीराला तडजोड करू शकता. त्या देशावेळी देखील तुमच्या शरीराला एक चांगलं वळण रात्रीच्याला जागरण करायचं आणि सकाळच्या काही तासांच्या मध्ये झोपण्याची जर सवय लागली तर तुमची उष्णता कमी होण्यासाठी देखील फायदा होऊ शकतो. सोबतच आंघोळ जास्त गरम पाण्याने अशा व्यक्तींनी करू नये ज्यांना जास्त उष्णता आहे. कोमट किंवा थंड पाण्याने आंघोळ करावी. जास्तीचं उन्हामध्ये फिरू नये. जर उन्हाची गरज लागलीच, फिरावंच लागलं तर अशा वेळी टोपी घालणं, गमजा घालणं किंवा ओला टावेल गुंडाळणं, स्कार्फ असेल, छत्री असेल, अजून काही उपाय तुम्ही करू शकता. आहारामध्ये म्हणलं तर तेलकट, तुपकट, मसालेदार, गरम मसाला, चहा, कॉफी, तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू याचं व्यसन तुम्ही बंद करा. उष्णता जास्त असेल तर बाजरीचं जास्त सेवन करू नका. तुम्ही आहारामध्ये ज्वारी, राजगिरा किंवा गहू देखील वापरू शकता. मात्र गहू ज्वारी वापरत असताना त्याचं पीठ चाळून अजिबात घेऊ नका. कोंड्यासहित भाकरी चपाती करा. मूग, मसूर, उडीद हे उष्णता असलेल्या पेशंटसाठी अत्यंत चांगलं आहे. पालेभाज्यामध्ये सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, त्याच्यामध्ये खास करून तुम्ही राजगिरा भाजी, मेथीची भाजी आहे, तांदूळजाची भाजी आहे, सोबतच भोपळा, काकडी याचं देखील सेवन करा. कोथिंबीर, दोडका, कारलं हे देखील वरदान आहे. फळांच्या मध्ये म्हणलं तर आंबा आणि पपई थोडीशी उष्ण आहे, पण थोडी प्रमाणात खायला हरकत नाही. अंजीर, डाळिंब, द्राक्ष, केळी आणि आवळा उष्णता असलेल्या पेशंटसाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यासोबतच ओला नारळ किंवा नारळ पाणी देखील फायदेशीर ठरतं. तुम्हाला जर उष्णता असेल आणि ड्रायफ्रूट खायची आवड असेल तर अशा वेळी पिस्ता, काजू आणि अक्रोड याचं प्रमाण कमी करा. हे पचायला जड असतं, यासोबतच याच्यामुळे उष्णता वाढते. त्याऐवजी तुम्ही मनुका, जर्दाळू आणि अंजीर खाऊ शकता, कारण हे पचायला देखील हलका असतं आणि याच्यामुळे उष्णता देखील कमी होऊन शरीर थंड होतं. बरेच लोक उष्णता झाल्यानंतर आईस्क्रीम किंवा कोल्ड ड्रिंक्स पितात, तर असं अजिबात करू नका. वाटायला थंड आहे परंतु हे याचे विपरीत परिणाम आपल्याला होतात. चा परिणाम म्हणून आपली उष्णता डबल टिबल वाढू शकते. याशिवाय याच्यामध्ये असणारे जे प्रिझर्वेटिव्ह असतात, जास्तीची साखर असते, काही प्रोसेस्ड फूड असतात किंवा काही असे कृत्रिम पदार्थ असतात ज्याचे विपरीत परिणाम आपली उष्णता कमी होण्याच्या ऐवजी वाढवतात. शिवाय याचे दुष्परिणाम देखील आपल्या शरीरावर होऊ शकतात. त्याच्यामुळं कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम किंवा कुठलाही असा कृत्रिम पदार्थ उष्णता कमी करण्यासाठी अजिबात वापरू नका. त्याऐवजी तुम्ही ऊसाचा रस प्या, उन्हाळ्यामध्ये कैरी असेल तर कैरीचं पन्ह प्या, कोकम सरबत मगाशी सांगितल्याप्रमाणे ते प्या, नारळ पाणी प्या, फ्रीजचं पाणी अजिबात पिऊ नका. त्याच्याऐवजी तुम्ही माठातलं पाणी प्या. हवं असलं तर माठामध्ये वाळा टाका, त्या वाळ्यातले औषधी गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरतील आणि तुम्हाला त्याचा देखील फायदा होईल. माठामधल्या पाण्यानं आपलं शरीर जड अजिबात पडणार नाही आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे उष्णता कमी करून शरीरामध्ये नैसर्गिक थंडावा आणण्यासाठी आपल्याला मदत करेल. यासोबतच अजून एक महत्त्वाचा उपाय आहे, तो म्हणजे झोपताना तुम्ही तुमच्या पायांच्या तळव्याला औषधी तेल किंवा साजूक तूप लावून हलक्या हाताने मसाज करू शकता. याच्यामुळे देखील तुम्हाला थंडावा निर्माण होऊ शकतो. एवढं सगळं करून सुद्धा जर तुमच्या शरीरातील उष्णता कमीच होत नसेल तर अशा वेळी होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये अतिशय गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही सगळी औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला होमिओपॅथिक औषध उपचार कुठल्याही आजारासाठी हवा असेल तर खाली नंबर दिलाय, त्याच्यासाठी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि तुम्हाला नक्कीच तुमच्या घरापर्यंत होमिओपॅथिक औषधं मिळू शकतात. नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला आहे याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये मला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांचं देखील शरीर नैसर्गिकरित्या थंड होण्यासाठी मदत होईल, उष्णता गायब होऊन जाईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.